मित्रांनो, आता बिझनेसचं लोन देण्यासाठी C M R report check केला जातो. आपल्याला सिबिल माहिती आहे, पण आता बिझनेस म्हणजे एम एस एम ईसाठी C M R report check केला जातो आहे. काय असतो C M R report? C M R report म्हणजे CIBIL M S M E rank, ज्याला सी एम आर रिपोर्ट म्हणला जातो. मित्रांनो, एक ते तीन जर का सी एम आर रिपोर्ट असेल त्याला स्ट्रॉंग गृहीत धरला जातो. म्हणजे काय, तर ज्याची परिस्थिती खूप चांगली आहे आणि नेहमी घेतलेली रक्कम परत करणारा. आणि चार ते सात जर सी एम आर रिपोर्ट असेल तर काही वेळा हप्ते थकलेला पण कमी रिस्क असलेला असा गृहीत धरला जातो, चार ते सात. आणि आठ ते दहा जर का सी एम आर रिपोर्ट असेल तर मित्रांनो high risk, N P A होण्याची दाट शक्यता असलेला असा गृहीत धरला जातो. आणि मग त्याच्याप्रमाणे त्याची पत ठरवली जाते. म्हणजे एम एस एम ई सिबिलमधला जो एम एस एम ई आहे सी एम आर रिपोर्टमध्ये, की त्याची पत ठरवण्याची ही नवीन पद्धत बँकेने अडॉप्ट केलेली आहे. आणि मग सी एम आर रिपोर्टप्रमाणे कर्ज देण्याचं किंवा न देण्याचं ठरवलं जातं. तर मित्रांनो, मुळामध्ये काय आहे तर सिबिल हा जनरलसाठी सर्वांसाठी आहे आणि सी एम आर रिपोर्ट हा बिझनेससाठी आहे, म्हणजे एम एस एम ई व्यक्तींसाठी आहे. आणि या C M C M R रिपोर्टवरनं सिबिलवर आधी पत ठरवली जाते, त्याच्यानंतर सी एम आर रिपोर्टवरनं बिझनेसची पत ठरवली जाते. मुळामध्ये मित्रांनो नेमकं काय आहे तर घेतलेलं कर्ज वेळेवर हप्ते फेडणं, अगदी वेळेवर हप्ते फेडणं हे अत्यंत आवश्यक आहे. जर ते आपण व्यवस्थित करत असू तर आपला सी एम आर रिपोर्टसुद्धा व्यवस्थित येईल. सिबिल तर येईलच येईल, सी एम आर येईल. आणि सी एम आर व्यवस्थित आला तर आपल्या बिझनेसची हेल्थ ही स्ट्रॉंग आहे असं गृहीत धरलं जातं. आणि मग आपल्याला कुठलीही बँक किंवा पतसंस्था किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन ज्याला म्हणतो आपण, कर्ज द्यायला तयार होती, आपल्या बिझनेसला मदत करायला तयार होती. तर मित्रांनो, आता सी एम आर रिपोर्टवर सुद्धा लक्ष होतं आहे, आपण सुद्धा त्यावर लक्ष देणं आवश्यक आहे मित्रांनो. धन्यवाद.